नमस्कार, विदर्भ दर्पण news मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
अखेर जलालखेडा उड्डाणपूल सुरू. विदर्भ दर्पण न्यूजच्या बातमीनंतर आज नागरिकांच्या सेवेत जलालखेडा उड्डाणपूल आमदार charnsingthakur यांच्या सूचनेवरून सुरू करण्यात आले.
हा एवढा चांगला पूल तयार झाला आहे तर तो लवकरात लवकर लोक रहदारीसाठी सुरू व्हावा.
पावसाळ्यात नागरिकांची गैरसोय पाहता व लोकांचा आक्रोश पाहता आमदार charnsingthakur यांच्या सूचनेवरून उड्डाणपूल सुरू करण्यात आले.
लोकप्रतिनिधी जनहिताची कामे करण्यासाठी धावपळ करतात. हे पूल सुरू करणे बी तेवढेच महत्त्वाचे आहे.
माजी उपाध्यक्ष सुभाषजी कोठे, पुरुषोत्तमजी काकडे, संदीपजी वंजारी, पुरुषोत्तमजी घोरमाडे, विजयजी महाजन यांना सोबत घेऊन उड्डाणपूल नागरिकांसाठी मोकळा करण्याचा निर्णय घेतल्याने
झाल्यावर लगेच ते लोकांच्या सुविधेमध्ये यायला पाहिजे. आता 3 महिन्यापासून हा पूल एकदम सज्ज झालेला आहे, याच्यावरून वाहतूक सुरू आहे. आता तुम्ही पाहत असाल, याच्यावर लोकांनी स्वतः बाजूला करून लोकांच्या जाण्याने लोकांनी सगळं सुरू केलं आहे.
विदर्भ दर्पण न्यूजच्या वतीने आमदार charnsingthakur यांचे आभार, धन्यवाद.